ग्रामीण भागातील गोविंदा पथकांना व्यासपीठ मिळवून देण्याच्या उद्देशाने वैकुंठ पाटील मित्रमंडळाच्या वतीने यंदा पेण विधानसभा मतदारसंघात चार ठिकाणी दहीहंडी उत्सव आयोजित करण्यात येत आहे. या उत्सवाच्या माध्यमातून संस्कृती आणि परंपरा टिकवण्याचे काम होत असल्याची माहिती युवा नेते आणि मित्रमंडळाचे अध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावर्षी तांबडशेत, वडखळ नाका, वाशी नाका आणि नागोठणे या भागांमध्ये दहीहंडी उत्सव साजरा करण्यात येणार आहे. पेण, रोहा आणि सुधागड तालुक्यातील गोविंदा पथकांना या उत्सवात सहभागी होण्याची संधी मिळेल, असे पाटील यांनी सांगितले. यंदाच्या उत्सवाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे महिला गोविंदा पथकांनाही यात विशेष संधी दिली जाणार आहे. उत्सवाच्या तयारीसाठी नुकतीच एका आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला मिलिंद पाटील, सोपान जांभेकर, राजेंद्र साळवी सर, श्रीकांत पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. गोविंदा पथकांच्या सुरक्षिततेसाठी यंदा विशेष खबरदारी घेण्यात येत आहे. यासाठी यशवंती हायकर्स या संस्थेचे सहकार्य लाभणार आहे. उत्सवाच्या यशस्वीतेसाठी सुमारे दोनशे स्वयंसेवक कार्यरत राहणार असून जवळपास दहा हजार टी शर्टचे वाटप करण्यात आले आहे. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील तरुणांना प्रोत्साहन मिळेल, अशी अपेक्षा वैकुंठ पाटील यांनी व्यक्त केली.